Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा. 17 संवर्ग पेसा पदभरती करणे संदर्भात नाशिक येथे गेल्या 1 ऑगस्टपासून सुरू असलेल्या उपोषणास पाठिंबा दर्शवण्यासाठी कालपासून महाराष्ट्रातील सुमारे 13 आदिवासी जिल्ह्यातील आदिवासी बांधव रस्त्यावर उतरला असून सर्वत्र रास्ता रोको चक्काजाम आंदोलन सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर कळवण कोल्हापूर फाटा येथे सुद्धा कालपासून सर्वपक्षीय आंदोलन सुरू आहे. परंतु कळवणचे आमदार नितीन पवार व काही आदिवासी आमदार या पेसा पदभरती संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री व अजितदादा पवार यांच्यासह पेसा भरती संदर्भात बैठक लावण्यासाठी व तारीख निश्चित करण्यासाठी गेल्या 2-3 दिवसापासून मुंबईत ठाण मांडून बसले आहेत. त्यामुळे कळवण येथील पेसा भरती रास्ता रोको आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी आमदार नितीन पवार यांच्या प्रतिनिधी म्हणून त्यांच्या पत्नी जयश्री पवार यांनी आंदोलनस्थळी जाऊन जाहीर पाठिंबा दिला. यावेळी त्यांच्या समवेत आदिवासी सेवक DM Gaikwad, सुपले दिगडचे सरपंच रघु महाजन, नाना महाले, नामदेव चौधरी व काही आदिवासी कार्यकर्ते उपस्थित होते. या संदर्भात महाराष्ट्र क्रांती न्यूजने आमदार नितीन पवार यांच्याशी भेट संवाद साधला आहे. याबाबत काय बोलले आमदार नितीन पवार, पाहूया सविस्तर.
भाऊ नमस्कार.
हा नमस्कार, बोला बागुल साहेब बोला.
हा भाऊ, आता कालपासनं सकल आदिवासी समाजातर्फे चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे 13 जिल्ह्यांमध्ये.
हा. हो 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 हो
त्यामध्ये आपलं कळवण, सुरगाणा आणि दिंडोरी यामध्ये त्याची धग जास्त पाहायला मिळाली. परंतु कुठेतरी आपल्यावर आरोप देखील केले जात आहेत विरोधकांकडून का भाऊ या ठिकाणी येत नाही किंवा फिरून पाहत नाही.
हो हो. हं,
त्या संदर्भात आपण मुंबईला आहात 2 दिवसापासून, काय सांगाल आणि आपल्याकडून प्रतिनिधी म्हणून तिथं कोणी गेलं का?
नाही. हो. नाही, प्रतिनिधी म्हणून आता आज ताई माजी अध्यक्ष जिल्हा परिषद जयश्री पवार तिथं गेल्या होत्या, त्या भेटल्या तिथं आंदोलक जे करत होते त्यांना. आणि यापूर्वी जेव्हा नाशिकला जे आंदोलन चालू होतं 15 दिवसापूर्वी, मी झिरवा साहेब, आपल्या आपल्या मंजुळाताई गावित, नंतर आपले आमदार राजेश पाडवी, आम्ही सर्व होतो. तेव्हा आम्ही बरीचशी चर्चा केली. तेव्हा ठरलं होतं की माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घ्यायची आणि त्यांच्या उपस्थितीत एक मिटिंग लावून हा विषय मार्गी लावायचा. पण मी कालच दादांना पत्र दिलंय की दादा, हे 17 जे वर्ग आहे, संवर्ग आपले जे आहे पेसा अंतर्गत, त्या भरतीसाठी आपण तातडीची एक मिटिंग घ्यावी. आता काल पत्र दिलंय. ते आता दादा आज तर नव्हते, कोल्हापूरला होते, तर सोमवार मंगळवारी कळेल की केव्हा ते वेळ देतात मिटिंग संदर्भात. त्यासाठी सर्वच आमदार बोलवायचे आणि सर्व आपले आदिवासी विकास मंत्री, आमदार, सचिव आणि लॉ विभागाचे सचिव असे मिळून एक मिटिंग लावण्याची विनंती केली. आणि उद्याही उद्या आले की अजितदादांशी, मुख्यमंत्र्यांशी आम्ही उद्या परत चर्चा करतो झिरवा साहेबांना आम्ही की हा विषय फार गंभीर आहे आणि तो मार्गी लागला पाहिजे.
त्यासाठी आपण मुंबई येथे आता आहात का? आणि त्यासाठी
नाही, मी निघालोय मी. पण विषय असा आहे की आंदोलन जरी चालू आहे पण ते एका विशिष्ट झेंड्याखाली आंदोलन चालू आहे. हे आंदोलन कुठल्या विशिष्ट पक्षाचं न होता हे सर्वांनी मिळून समाज म्हणून पुढे यायला पाहिजे.
सर्वपक्षीय आंदोलन.
हा, सर्वांनी समाज ते मग ते आंदोलनाला जरा हे राहील. नाही इथं आमदार नाही आणि हे नाही, हा ही ती वेळ नाहीये.
अच्छा.
हा नाही आणि तो नाही ते न करता आपण यांना कसं न्याय देऊ ह्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. हे शिंतोडे उडवायची ही आज वेळ नाही, कारण की गेल्या 20-22 दिवसापासून गोल क्लबला आपले सर्वच आपले आदिवासी युवा युवती सर्व बसले उपोषणात. ही गंभीर बाब आहे.
तुम्ही उद्या कळवण असेल, सुरगाणा असेल या ठिकाणी जाऊन जे चक्काजाम आंदोलन करताय त्यांच्याशी भेटणार का? आणि जे कोल क्लबला मुलं
उद्या कार्यक्रम असल्यामुळे उद्या तिकडे जाणार आहे आणि आम्ही उद्या त्यांना विनंती करतो ना दोघं डीसीएम आणि सीएम साहेबांना की आपण लवकरात लवकर याची मिटिंग होण्याचा विषय मार्गी लावावा. कारण की त्यांनी जर मिटिंग घेतली आणि विषय मार्गी लागू शकतो आपलं कोर्टाला अधीन राहून, निर्णयाला अधीन राहून.
अच्छा.
मुलांची तीच मागणी सर्वांची आणि आपल्या आदिवासी मुलांचा अन्याय होऊ नये हे आमची सर्वांची आमदारांची भावना आहे.
मग आता या संदर्भात आम्ही ताईंशी पण बोललो मी स्वतः. ताईंनी असं सांगितलं का उद्या जे ग्रामपंचायतले सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, त्यांना देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि या ठिकाणी पाठिंबा द्या असं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
हो, केलंय. ताईंनी सर्वांना आवाहन केलंय आणि सर्व त्यांचे ठराव ते प्रति ते सर्व देणार आहेत. सर्व आपल्या पंचायतीचा ठराव घेऊन सर्वच इथले असतील किंवा सुरगाण्याचे असतील ते सर्वच द्यायला तयार आहेत, त्यात काही अडचण नाही.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.